Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. शब्द साधना धुळे व इतिहासाचार्य वि. का. राजवाडे संशोधन मंडळ धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने शब्द साधनाचे 23व्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 20 जुलै 2025 रोजी रविवारी सकाळी 10 वाजता स्वरचित कविता गायन स्पर्धा 2025चे आयोजन राजवाडे संशोधन मंडळ सभागृह धुळे येथे करण्यात आले आहे. स्पर्धेत सहभागासाठी शुल्क नाही. विजेत्यांना अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय अशी 3 बक्षिसे देण्यात येतील व स्पर्धेचे नियम व अटी पुढीलप्रमाणे आहेत. कविता स्वरचित असली पाहिजे व गाऊनच सादर करावी. कविता मराठी भाषेतच असावी. कविता गायनासाठी 5 मिनिटांचा वेळ देण्यात येईल. स्पर्धेसाठी वयाची अट नाही. कवितेला विषयाचे बंधन नाही, पण ती आशयसंपन्न असावी. वादग्रस्त ठरेल अशी असू नये. एकच कविता साधारण 20 ओळीपर्यंतची सादर करावी. कविता सादर करण्याआधी कोणतीही प्रस्तावना करू नये. कवितेचे फक्त शीर्षक सांगून गायनाला सुरुवात करावी. आपली कविता सादर केल्यानंतर स्पर्धक निघून गेला असेल आणि त्याच स्पर्धकाला बक्षीस झाले असेल, स्पर्धकाला स्पर्धेतून बाद करून ते बक्षीस अन्य दुसऱ्या स्पर्धकाला देण्यात येईल, याची सर्व स्पर्धकांनी नोंद घ्यावी. स्पर्धेला येताना पुरेसा वेळ काढून येणे तसेच स्पर्धेला शेवटपर्यंत थांबणे अनिवार्य आहे. परीक्षकांचा निर्णय अंतिम मानला जाईल. स्पर्धेत सहभागासाठी नाव नोंदणी दिनांक 19 जुलै 2025पर्यंत करायची आहे. स्पर्धेच्या दिवशी कोणीही नाव नोंदणीकरिता आग्रह धरू नये. स्पर्धेसाठी स्पर्धकाला कोणत्याही प्रकारचा खर्च दिला जाणार नाही. स्पर्धेसाठी गायनाच्या वेळी कोणत्याही वाद्यांची साथ घेता येणार नाही. सर्व स्पर्धकांनी स्पर्धेचे नियम व अटींचे पालन करावे तसेच या स्पर्धेत जास्तीत जास्त स्पर्धकांनी सहभागी व्हावे असे आवाहन शब्द साधना धुळे यांच्या वतीने करण्यात येत आहे. स्पर्धेसाठी नाव नोंदणी खाली दिलेल्या मोबाईल क्रमांकावर करावी. श्री दर्शन कुमार 9860369566, श्री संजय धनगवाळ 9579113547, श्रीमती सुनंदा वैद्य 9823126024. शहरातील सर्व रसिक प्रेक्षकांना सस्नेह आमंत्रण. सर्व रसिकांनी प्रेक्षकांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायला अवश्य हजर राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी संजय धनगवाळ धुळे, राजवाडे संशोधन मंडळ. नमस्कार, मी संजय धनगवाळ धुळे, राजवाडे संशोधन मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने 20 जुलै रोजी सकाळी 10 वाजता शब्दसाधना यांच्या 23व्या वर्धापन दिनानिमित्ताने मराठी व अहिराणी भाषेत गायन स्पर्धा आपण ठेवलेली आहे. या स्पर्धेला कुठल्याही प्रकारचं शुल्क नाही, वयाचं बंधन नाही, विषयाचं बंधन नाही. खुली काव्य गायन स्पर्धा आहे. गायन स्पर्धा सहजासहजी कोणी घेत नाही किंवा कुठल्याही कवी संमेलनाला काव्य गायनाला प्राधान्य दिलं जात नाही. पण ह्यावर्षी आम्ही एक वेगळा उपक्रम राबवायचं म्हणून मराठी व अहिराणी भाषेत गायन स्पर्धा ठेवलेली आहे.
23 वर्षाच्या या कालावधीमध्ये शब्दसाधनाने अनेक उपक्रम राबवलेत, अनेक कार्यक्रम दिलीत. आमचा शब्दसाधनेचा दरवर्षी दिवाळी पहाटचा कार्यक्रम असतो आणि प्रत्येक वर्षाला साहित्य संमेलन असतं. त्या साहित्य संमेलनामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आम्ही नियोजन करत असतो. यावर्षी आम्ही पुन्हा साहित्य क्षेत्रात एक आगळावेगळा कार्यक्रम घेऊन येत आहोत. मराठी व भाषेत तर गायन स्पर्धा आम्ही ठेवलेली आहे. या स्पर्धेत खुली काव्य गायन स्पर्धा आहे. तर महाराष्ट्रातल्या सगळ्या कवींना एक नम्र विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने सहभाग घ्यावा. या कार्यक्रमाच्या संदर्भातली सगळी माहिती आम्ही व्हॉट्सअप ग्रुपला पाठवलेली आहे. 19 जुलै ही या स्पर्धेत सहभागी होण्याची शेवटची मुदत आहे. तरी सगळ्यांना आवाहन करतो की आपण या स्पर्धेत जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून शब्दसाधना परिवाराचा एक भाग व्हावा, अशी मी शब्दसाधना परिवाराच्या माध्यमातून आमचे प्रमुख सुनंदा वैद्य मॅडम आणि दर्शन नेरकर यांच्यातर्फे मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.